मित्रांनो नमस्कार. शामराव कदम साहेबांच्या बाबतीत आज त्यांनी इतकी वर्ष साहेबांनी सांगितलं की गेली पस्तीस वर्ष कुणाची तक्रार न येता अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचे माणूस या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकाला समजावून घेऊन त्या त्या प्रत्येकाच्या अडचणीमध्ये मार्ग काढून त्यांनी जे आत्तापर्यंत काम केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं ते कौतुकास्पद आहे. आणि मला या निमित्तानं एक प्रसंग असा सांगावासा वाटतो की मी माझ्या स्वतःच्या एका खरेदीसाठी मी कदम साहेबांच्या पुढं बसलो होतो आणि एक मेजर म्हणून होता, आता त्याचं मला आठवतं का नाही मला माहीत नाही, पण एक मेजर रिटायर्ड कर्नल आले होते, त्यांच्यात काहीतरी प्रॉब्लेम होता आणि त्यांनी सांगितलं, मी समोरच बसलोय, त्यांनी सांगितलं की बाबा चंदनदादाला मी डॉक्युमेंट दाखवून आणले आणि त्यांनी सगळं बरोबर आहे, तुमचं दस्त व्हायला पाहिजे. मग माझ्यासमोरच हा विषय झाला आणि ती व्यक्ती काय मला भेटलीच नाही. कदम साहेबांनी माझ्याकडे बघितलं, मी म्हटलं असू द्या करून द्या म्हणून सांगितलं. तर कदम साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्ही चंदनदादाला ओळखता का? तर म्हटलं हो ओळखतोय, मी इथं समोर येऊन बसले काय. तर नाही म्हटले, मी यांना ओळखत नाही म्हटलं. अहो म्हणजे हे चंदन दादा. तर त्या व्यक्तीचा सांगायचा उद्देश एवढाच की ते व्यक्तीला इतकं मनाला त्यांच्या हे झालं, फिलिंग झालं. मग मी साहेबांना विनंती केली की साहेब म्हटलं असू दे, अनेक देशसेवा केलेली व्यक्ती आहे, त्यांना काय एखादं डॉक्युमेंट आज रोजी कमी असेल तर उद्या त्याची पूर्तता करून घ्या, पण त्यांचा दस्त करून घ्या. तर साहेबांनी लगेच ॲक्सेप्ट केलं. आज देशसेवा केलेल्या माणसाचा दस्त हा माझ्यासमोर त्यांनी करून दिला. सांगायचा उद्देश एवढाच की जी पोट्ट माणसं असतात समाजामध्ये, अधिकारी वर्ग असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना ज्या ज्या काही बाबी त्यांना क्लिअर करून घ्यायच्या असतात, त्यासाठी आपण जर आपल्या पद्धतीने आपला नॉलेज नसताना जर आपण एखाद्या गोष्ट जर त्यांच्या प्रेस करायला लागलो तर ते ॲक्सेप्ट होत नाही. आपल्याला त्यांना जे काय हवं आहे ते सगळे डॉक्युमेंट आपण जर दिले तर निश्चित कुठलाही अधिकारी तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये अडवणार नाही. हा माझा आजपर्यंत पस्तीस वर्षाचा अनुभव आहे.
विशेष म्हणजे यापूर्वी जय हिंद सेना स्थापन व्हायच्या अगोदर गुंठेवारी चळवळीच्या माध्यमातून इथं कराड साहेब जिल्हा भूलेख अधिकारी होते. त्यानंतर सन्माननीय आमचे माझे वैयक्तिक गुरुवर्य सन्माननीय दुतोंडे साहेब यांनी सुद्धा या जिल्ह्याचा कारभार बघितला. त्यानंतर आज कोळी साहेबांच्यावरती जबाबदारी आलेली आहे. तर मला एवढंच त्या ठिकाणी सांगायचं आहे की या दुय्यम निबंधक डिपार्टमेंटचं जे डॉक्युमेंटरी जे काम होतं ते दोन हजार दोन नंतर पुरतं होतं, त्यांनी सगळे अपडेट केले. तर मी साहेबांना इतक्या वेळा विनंती केली, अनेक अर्ज दिले. मी आय जी आरना भेटलो, अनिल खवट साहेब त्यावेळेला होते, मी पुण्यामध्ये जाऊन त्याचा पाठपुरावा केला. तर त्याच्यामध्ये मग त्या साहेबांनी ॲक्सेप्ट केलं, तुम्हाला पत्रसुद्धा आहे तुमच्या कार्यालयामध्ये. तर दोन हजारच्या अगोदर एकोणीसशे पंच्याऐंशीला रेडी रेकनर चालू झाले, दुय्यम निबंधक कार्यालय या राज्यामध्ये निर्माण झाले. तर तेव्हापासूनचे जे काही डॉक्युमेंटरी लोकांनी सर्वे केले, जप्त केले होते, तर ते या कार्यालयाला मी यांच्या सगळ्या डिपार्टमेंटचं कौतुक याच्यासाठी करतोय की पुरामध्ये आपल्याकडं पूर आले, महापूर आले, त्यामध्ये डॉक्युमेंटरी बरेचशा प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये खराब झाले, त्यामुळं त्यांना ते अपडेट करता आलं. पण जे डॉक्युमेंटरी त्यावेळेला पूर्वी आपल्याकडं असं होतं की स्कॅनिंग पद्धत आपल्याला पुण्याकडून करता येते, त्यावेळेला तिकडचे जे काय दस्तऐवज होते ते सगळे दुतोंडे साहेबांनी आणि यांच्या स्टाफने उपलब्ध केले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार दोनपर्यंतचे मधला जो पिरियड आहे तो आपल्या मागणीप्रमाणे त्यांनी ते सगळे अपडेट केले. आज तुम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते आज अखेर कुठलंही डॉक्युमेंट जर यांच्याकडे मागितलं तर ते अवेलेबल आहे. तर मी हे काम करत असताना प्रत्येक नागरिकांच्या अडचणी आम्ही समजावून घेऊ, अधिकाऱ्यांची बाबा याच्यात काय केलं पाहिजे काय नाही, त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन, अशा पद्धतीने आम्ही आज इथंपर्यंत काम करत आलो आहे. पण विशेष म्हणजे कदम साहेब असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोळी साहेब सुद्धा आज तुमच्याबरोबर रिटायर्ड होत आहेत. कोळी साहेबांना खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर त्यांना सुरुवातीचा एक दोन वर्ष काय आणि शेवटचा एक दोन वर्ष काय होता. खऱ्या अर्थानं मी त्यांचंही कौतुक करतो की बाबा खऱ्या अर्थानं निदान उरलेले तुम्हाला पेन्शन तरी या डिपार्टमेंटचं चालू झालं. काय न्याय असतो, न्याय उशिरा मिळतो, पण तिथं वर न्याय आहे, आपल्या हातात जरी नसला तरी वर न्याय आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना काय तुम्हाला आपल्या कदम साहेबांना माझ्या मनापासून शुभेच्छा. माझा जय हिंद हा नवीन पक्ष जरी असला तरी तुमच्या बरोबरीने काम करेल, तुमच्या विचारानं काम करेल. आजपर्यंत अतिशय चांगलं काम तुम्ही या जिल्ह्यामध्ये उभा करून लोकांचे दस्तऐवज चांगल्या पद्धतीने करून दिले, लोकांना अडचणीतून मुक्त केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्व अधिकाऱ्यांचे, कोळी साहेबांचे, कदम साहेबांचे आभार मानतो. त्यांना पुढील कालावधीमध्ये भावी आयुष्यामध्ये आता एक नवीन वेगळ्या पद्धतीनं ते जीवनाला सामोरं जात आहेत, त्यांना माझ्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
फार फार पूर्वीपासून गुंठेवारीचं कामकाज पाहतात. थोडा स्वभाव डॅशिंग आहे. सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये एखादं काम होत नसेल गोरगरिबांचं तर ते स्वतः तिथं जाऊन त्यांच्या स्टाईल स्टाईलने, पूर्वी ते शिवसेनेमध्ये होते, आता जय हिंद सेना आहे, ते स्वतःचाच पक्ष काढला त्यांनी, त्या स्टाईलने ते काम करून घ्यायचे.